नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण माहिती पाहणार आहोत सरळ नोकर भरतीबाबतची एक विस्तृत जाहिरात आहे, क्लरिकल, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक संदर्भात. The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील आधिपत्याखाली असणाऱ्या स- सेवक सेवक मंडळानुसार रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यासाठी बँकेने बारा नऊ चोवीसच्या सकाळ आणि लोकमत वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती आणि त्याप्रमाणे ही भरती होणार आहे. आणि या ठिकाणी ही अर्ज फक्त या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनेच मागवण्यात आलेले आहेत. आता याचा तपशीलमध्ये काय दिलं तर संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणं, दिनांक वेळ दिले बा तेरा सप्टेंबर चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत. त्यानंतर बाकी तपशीलमध्ये ऑनलाईन प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक वगैरे नंतर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक या ठिकाणी नंतर प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि कागदपत्र पडताळणी, मुलाखत दिनांक हे देखील बँकेच्या संकेतस्थळावर सांगण्यात येणार आहे. आता भरावाची श्रेणीने ह्या जे पदे त्यामध्ये क्लरिकलमध्ये सहाशे सत्त्याऐंशी आहेत, वाहनचालक सबऑर्डिनेटमध्ये एमध्ये चार आहेत आणि सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट बीमध्ये पाच आहेत. आता या ठिकाणी टीप म्हणून एक दिले, सदर पदामध्ये कमी जास्त बदल होऊ शकतो, त्यामुळं उमेदवार कोणतीही तक्रार या ठिकाणी काय ग्राह्य धरणार नाही. हे सर्व अधिकार बँकेकडे असतील. पदाच्या संख्येत बदल झाल्यास ते संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात. सर्व पदासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची भरण्याची प्रक्रिया आणि परीक्षा घेण्यात येईल. अशा प्रकारचे काही तिथं त्या ठिकाणी टीप दिली आणि या ठिकाणी वेतन श्रेणी क्लरिकलसाठी दिलेली आहे. त्यानंतर वाहन चालक सबऑर्डिनेट आणि सुरक्षा सबऑर्डिनेट बीसाठी देखील मूळ वेतन श्रेणी या ठिकाणी आपण पाहू शकता दिलेली आहे. आता शैक्षणिक पात्रता अनुभव काय दिलेली तर यासाठी बघा या ठिकाणी क्लार्कसाठी एकवीस वर्ष एकवीस वर्ष ते चाळीस वर्ष आहे आणि पात्रता या ठिकाणी पदवीधर पाहिजे, कोणत्या शाखेचा साधारणतः पन्नास पन्नास टक्के पाहिजेत अथवा किमान बी श्रेणी वगैरे अशा प्रकारे पाहिजे. M S C I T या ठिकाणी मागितले. अनुभव या ठिकाणी क्लरिकलसाठी नाही विचारला, परंतु प्राधान्य M Com, M B A banking finance, M S C agri, L L B, D L M, D T L, diploma in taxation हे बाकी सगळे काय आणि किमान तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर वाहनचालक वाहनचालकासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ कोणत्याही शाखेची एस एस सी दहावी परीक्षा उत्तीर्ण उमेदवाराकडे जाहीर प्रसिद्धीच्या तारखेस म्हणजे त्याचं एक प्रकारे लायसन्स वगैरे त्याला पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे. नंतर अनुभवामध्ये उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके वाहन आणि जड वाहन चालवण्याचा अनुभव त्याला असावा. उमेदवारांना वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाळ व पास रेकॉर्ड स्वच्छ असावा अशा प्रकारचे काही दिलेले आहेत. त्यानंतर सुरक्षा रक्षासाठी सबऑर्डिनेट बीसाठी वयवर्ष फक्त पुरुष एकवीस ते पंचेचाळीस, कोणत्याही शाखेचा पदवीधर असायला हवा किंवा आर्मी ग्रॅज्युएट असणे, एक सर्व्हिसमॅन चालेल. उमेदवार माजी सैनिक असल्यास त्याच्या वय जाहिरात दिनांक प्राप्त झालेल्या रोजी अधिकतम पन्नासपेक्षा जास्त नसावं आणि बँक सुरक्षा म्हणून किमान तीन वर्षाचा या ठिकाणी अनुभव त्यांना पाहिजे. अशा प्रकारे टीप क्लरिकल पदांच्या शैक्षणिक पात्रते उमेदवार हा B E computer, I T, E T C, B S C computer असल्यास त्यास एम एस सी I टीची आवश्यकता राहणार नाही. आता ऑनलाईन अर्ज भरण्याची जी पद्धत आहे ती उमेदवाराने सर्वप्रथम संकेतस्थळावरील विस्तृत माहिती व सूचना, म्हणजे सूचना वाचून घ्या. आता अर्ज भरताना कोणत्या कोणत्या प्रकारच्या सूचना आहेत ते व्यवस्थित वाचून घ्या संकेतस्थळावर. जसं ऑनलाईन नोंदणी न्यू रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करावं. त्यानंतर दिलेल्या सूचनाचं अव अवलोकन करून त्याप्रमाणे आपला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज पूर्ण झा परिपूर्ण झाल्याची खात्री केल्यानंतरच या ठिकाणी आपलं परीक्षा शुल्क जे भरायचं आहे, कारण परीक्षा शुल्क भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो अर्ज दुरुस्त करता येणार नाही. आता हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज ज्यावेळेस आपण सादर करणार आहोत त्या करताना स्वतःचा अद्ययावत जे पी जी किंवा पी एन जी प्रकारचा स्कॅन केलेले आपलं प्लेन बॅकग्राऊंडवाले फोटो फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आपल्याला आणि दोन्ही कान स्पष्टपणे दिसतील असे व पांढऱ्या स्वच्छ कागदावर निळ्या काळ्या सॉरी काळ्या शाईचे पेन आणि स्वतःची साईन केलेली एक जे पी एन जी किंवा पी एन जीची आपल्याला स्वाक्षरी केलेली स्कॅन करून तो जी वेबसाईटवर आहे वेबसाईटवर या ठिकाणी अपलोड करायचं आहे. इमेजची शैली दोन एम बीपर्यंत असावी. नंतर उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना स्वतःचा आधार कार्ड त्याचप्रमाणे जे पी जी पी एन जीमध्ये या ठिकाणी दोन एम बीपर्यंत करायचे. त्यानंतर वर नमूद पदाकरिता फक्त बँकेच्या जे W W dot A D C C bank Nagar dot O R G किंवा भरतीची जी वेबसाईट ऑनलाईन अधिकृत संकेतस्थळ आहे तिथेच स्वीकारण्यात येणार आहेत अर्ज. इतर कोणत्या प्रकार केले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा मेल I D, mobile क्रमांक, आधार क्रमांक आधार कार्ड क्रमांक अचूक नमूद करणे आवश्यक आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नोंदवलेल्या ईमेल I D व मोबाईल क्रमांक चुकीचा, अपूर्ण किंवा मोबाईल नंबर किंवा N C P R register D N D असल्यामुळे संपूर्ण ब प्रक्रियेदरम्यान पाठवले जाणारे जे काय मेसेजेस किंवा महत्त्वाचे मेल वगैरे जे असणं ते प्राप्त न झाले संपूर्ण जबाबदारी या ठिकाणी त्या उमेदवाराची असणार आहे. तसंच ईमेल I D आणि मोबाईल संदेश वहनात येणाऱ्या तांत्रिक अडचणींना एजन्सी किंवा बँक जबाबदार असणार आहे. त्यामुळे उमेदवाराने संकेतस्थळ भरतीवेळी वेळोवेळी भेट देऊन आपल्या प्र भरती प्रक्रियेची माहिती, नवनवीन माहिती असेल त्याबाबत माहिती घ्यावी. उमेद उमेदवाराला वेब बेस्ड ऑनलाईन बॅ अर्ज बँकेच्या W dot A D C C bank Nagar dot O R G या वेबसाईटवर तेरा नऊ ते सत्तावीस नऊच्या दरम्यान पाच वाजेपर्यंत या ठिकाणी सादर करायचा आहे. उमेदवाराचा ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत असल्यानं अर्ज करताना शैक्षणिक कागदपत्रे, अन्य प प्रमाणपत्र, पुरावे जोडणे आवश्यक नाही. तथापि ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवारांनी त्याच्या पात्रतेनुसार व काळजीपूर्वक संपूर्ण व खरी माहिती भरणे आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना या ठिकाणी चुका झाल्यास, त्रुटी राहिल्यास, भरतीच्या कुठल्याही टप्प्यावर अर्ज नाकारला गेल्यास त्याची सब सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहणार आहे. ऑनलाईन अर्जात भरलेली माहितीत बदल करता येणार नाही.
जाहिरात या ठिकाणी सर्व अर्ज भरताना व्यवस्थित का काटेकोरपणे आणि काळजीपूर्वक या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा आपण पहिलं ते ऑनलाईन जे शुल्क भरायचे आहेत त्याचा कालावधी तेरा नऊ चोवीस ते सकाळी साडेदहापासून ते सत्तावीस नऊ चोवीसपर्यंत संध्याकाळी प सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क हे साधारणतः क्लरिकलसाठी क्लरिकलसाठी सातशे एकोणपन्नास आहे, वाहन चालकासाठी सहाशे शहाण्णव रुपये आणि सुरक्षा रक्षकासाठी या ठिकाणी सहाशे शहाण्णव आणि हा सदर शुल्क प नापरताव असणार आहे. परीक्षा विधीन कालावधी निवड करण्यात आलेल्या उमेदवार प्रथम एका वर्षासाठी परीक्षाधीन सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परीक्षा विधीन कालावधी श्रेणीनिहाय खालील दरमहा संकलित पगार देण्यात येईल व त्यांचे सेवेत कायम झाल्यानंतर कायम सेवकाप्रमाणे पगार व भत्ते राहतील. साधारणतः पगार राहणार त्या ठिकाणी पगार क्लरिकलसाठी पंधरा हजार, वाहन चालक बारा हजार, सुरक्षारक्षक बारा हजार. आता निवड प निवड व कार्यपद्धती कशी असणार? सर्व श्रेणीतील पदावर शंभर शंभर गुणांपैकी नव्वद गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे येईल आणि त्यासाठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांचे असून प्रत्येक प्रश्न एक गुण असणार आहे आणि या ऑनलाईन प्र परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी असेल. ऑनलाईन परीक्षेसाठी बँकिंग, सहकार व सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी व इंग्रजी भाषा, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान व बौद्धिक चाचणी विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. प ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असेल. आता ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमिक चाळणीनुसार गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांच्या ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या गृहीत पात्रतेनुसार व कागदपत्र पडताळणी करा. उमेदवाराच्या आसन क्रमांकाची यादी नोकर भरतीची जी वेबसाईट आहे आपली त्या वेबसाईटवर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. नंतर त्यानंतर सखोल छाननी करण्यात येईल. आता कागदपत्राची पूर्ण छाननीनंतरच उमेदवाराची पात्रता निश्चित होईल. सदर प्रक्रिया उमेदवार अपात्र आढळल्यास त्याला निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. त्यानंतर उमेदवार प्रत्येक परि प्र प्रथम एक वर्षासाठी प्रोबेशन पिरियडसाठी हे करणार आहे. त्यानंतर परीक्षा कालावधी उपरोक्त पण दरमहा संकलित वेतन द्या देण्यात येईल. नियुक्तीपूर्वी मूळ मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा अनुभवाचा दाखला, आवश्यक ते मूळ कागदपत्र व इत्यादीची पडताळणी संबंधित अधिकारी यांच्या स्तरावर केली जाईल. आणि या कागदपत्र सम प्रमाणपत्र पडताळणी उमेदवारांनी सादर केले कागद या त्रुटी आढळल्यास, माहिती खोटे आढळल्यास त्या ठिकाणी त्याच्या नियुक्ती दिली जाणार नाही. उमेदवारांना ते Ahmednagar district central cooperative bank limited या आदेशास अधीन राहून बँकेच्या कोणत्याही शाखा कार्यालयात नियुक्ती देण्यात येईल. नियुक्तीच्या ठिकाणी उमेदवार पंधरा दिवसात या ठिकाणी जॉईनिंग करायचे. कागदपत्राची पडताळणी संदर्भात ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त पदसंख्येच्या एकास तीन या प्रमाणानुसार या ठिकाणी मुलाखीत मुलाखतीस बोलवलं जाणार आहे.
आणि बँकेच्या संकेतस्थळावर याची यादी देण्यात येईल. मुलाखतीस पात्र उमेदवार शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. आता उमेदवारांनी कागदपत्र व त्याच्या मूळ प्रत व झेरॉक्स प्रती पडताळणीची बँकेत सादर करायची. कागदपत्राच्या तपशीलमध्ये क्लरिकलसाठी या ठिकाणी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात उल्लेख केलेली शैक्षणिक अनुभवाचे मूळ कागदपत्र, झेरॉक्स आणि प्रमाणित प्रत, विवाहित महिलांच्या बाबतीत नावात बदल झाला असल्याबाबतचे पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा आहे, वाहन चालकासाठी त्याप्रमाणे शैक्षणिक आणि अनुभवाचे जे कागदपत्र एक झेरॉक्स आणि एक प्रमाणित प्रत आणि ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे आणि दहावी शाळा सोडल्यास दहावा बोर्ड सर्टिफिकेट वगैरे सुरक्षा रक्षकासाठी दिलेले कागदपत्राचे पडताळणी आणि मुलाखत पत्र. आता या ठिकाणी मग मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दि दिलं जाणार आहे आणि तिथून संकेतस्थळावर रजिस्टर केलेल्या लॉग इन लॉग इन I डीवरून ते आपल्याला त्यांना या ठिकाणी हे करायचं. आणि मुलाखत डाउनलोड मुलाखत पत्र जे इंटरव्ह्यू कॉ हॉल तिकीट आहे जे डाउनलोड करण्यासाठी काय अडचण निर्माण झाली या ठिकाणी दोन नंबर प्रोव्हाइड केलेले आहे, eight six double zero three double zero two seven zero आणि nine double two six double eight zero one nine seven या मोबाईल नंबरवर किंवा मेल I D पण दिल त्याच्यावर संपर्क साधू शकतो. उमेदवारास मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राच्या प्राथमिक कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल आणि त्यावेळी उमेदवारांना मूळ कागदपत्र उपलब्ध करून देणे आवश्यक आहे आणि पडताळणीमध्ये पात्र होणाऱ्या उमेदवाराला बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीस बोलवण्यात येईल आणि तो अनुपस्थित राहिल्यास तसेच नियुक्तीस पात्र राहणार नाही. अशा प्रकारे मुलाखत मुलाखतीसाठी या ठिकाणी दहा गुण असणारे, पाच गुण हे शैक्षणिक अर्हता अनुभव बाबीसाठी आणि पाच गुण बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल. मुलाखतीत गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही आणि शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणारे पाच गुण खालीलप्रमाणे राहतील. त्यामध्ये M Com, M B A यासाठी एक गुण आहे, L L B L M A, C A I B, J A I B D T L याच्यासाठी एक आहे, G D C and A याच्यासाठी एक आहे, काम बँकेतील कामकाजाचा अनुभव तीन वर्षाचा अनुभव असेल तर दोन मार्क्स आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पाच मार्क्स देण्यात येणार आहे. आता उमेदवारांची अंतिम निवड सूची या याच्यामध्ये काय केलं जाणार आहे तर निवड प्रति निवड समिती प्रतिनिधी मोजदाद केलेल्या मुलाखतींची गुणांची सरासरी, अधिक शैक्षणिक पात्रता मिळालेले गुण व त्यांचे तसेच ऑनलाईन परीक्षेचे गुण यांची गुणानुक्रम अंतिम निवड सूची तयार करण्यात आणि उमेदवार मुलाखतीत गैरहजर असल्यास तो निवडीस पात्र राहणार नाही. आता या ज्या अटी अटी आणि शर्ती या ठिकाणी खूप सारे दिलेल्या आहेत. त्यावेळेस ऑनलाईन ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती म्हणजे जी सत्यता त्याच्यामध्ये पाहिजे, सत्यता पाहिजे, कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी तफावत आढळल्यास निवड रद्द करण्यात येईल. उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा प्रामुख्याने ahmednagar केंद्र अहमदनगरमध्येच घेण्यात येईल. पात्रतेच्या खोट्या माहितीच्या आधारे ऑनलाईन अर्ज बा केल्याबाबत निज त्या फौजदारी स्वरूपाची गा कारवाई पात्रता धारण न करणाऱ्या उमेदवारांना भरतीच्या टप्प्यावर अपात्र ठरण्यास संपूर्ण बँकेला अधिकार आहेत.
त्यानंतर उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी डोमिसाईल पाहिजे त्याच्याकडे. त्यानंतर मराठी भाषेत ज्ञान पाहिजे. निवड झाले उमेदवारांनी शल्यचिकित्सक जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शासकीय सेवा करण्याकरता शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे ते पण या ठिकाणी सादर करायचं आहे. ऑनलाईन अर्ज केला असेल किंवा विहित अर्हता धारण केलेली म्हणजे परीक्षेस कागदपत्र पडदा बोलवण्याचा हक्क नियुक्तीचा हक्क झाला असं नाही. त्यांना त्यांनी अपात्र अर्ज स्वतंत्ररित्या कळवले जाणार नाही. ऑनलाईन परीक्षेस कागदपत्र पडत मौखिक पुन्हा बोलवले उमेदवारांना स्वखर्चाने या ठिकाणी उभा राह उपस्थित राहायचं आहे. भरती प्रक्रिया परीक्षा स्थगित कर रद्द करणे, अंशतः बदल करणे हे सर्व काही बॅ अधिकार बँकेला असणार आहेत. ऑनलाईन परीक्षा कागदपत्र छाननी व व इतर प्रवेश करता सूचना केवळ संकेतस्थळ उपलब्ध देणार, पोस्टाने पाठवणार नाही. सबब संकेतस्थळ भरती दर प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी भेट देऊन प्रक्रियेची माहिती व त्याची अद्ययावत राहण्याची ज प्रवेशपत्र डाउनलोड करून घेणे जबाबदारी या ठिकाणी उमेदवाराची राहणार आहे. आणि तसंच परीक्षा केंद्रावर नेटवर्क संदर्भात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास व सदरहू निवडणुकी अडचणीचे निवारण विहित मुदतीत न झाल्यास त्या कारणाने परीक्षा जर रद्द झाली तर संबंधित उमेदवाराची परीक्षा व इतर केंद्रावर त्याच केंद्रावर योग्य त्या तारखेस व वेळेस घ्यायचे अधिकार बँकेला असणार आहेत. अशा परिस्थितीत उमेदवारांच्या परीक्षेची तारीख, परीक्षा केंद्र, परीक्षा वेळ याबाबत उमेदवारांना त्यांचे मेल I D व रजिस्टर मोबाईलवर कळवत नाहीत. तथापि उमेदवारांनी आपले मोबाईल व ईमेल तंत्र तांत्रिक अडचणीमध्ये सदर प्राप्त न झाले अशा उमेदवारांना याबाबतची माहितीच्या व बँकेच्या अधिकृत स्थळावर संकेतस्थळावर प्राप्त करता येईल. अंतिम निवड झालेल्या उमेदवार बँकेकडे किमान तीन वर्षे करता बँकेने ठरवून दिलेल्या नमुन्यात करार व हमीपत्र द्यावं लागणार आहे. या अशा प्रकारे आपण जी जाहिरात होती ते आपण या ठिकाणी पाहिलेली आणि त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी जी लिंक आहे लिंक ही आपण प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. आणि जर आपणास फॉर्म कसा भरावा याचं ऑनलाईन एक डेमो म्हणून पाहिजे असेल तर आपण जर कमेंटमध्ये आपल्या जर आली त्याप्रमाणे डिमांड तर त्याप्रमाणे एक आपण त्याप्रमाणे व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.